कल्याण डोंबिवली महानगरपालिकेवरती नेहमीच महायुतीची सत्ता राहिलेली आहे. इथे शिवसेना, भाज Bharatiya Janata Party, R P I, P R P, Lahuji Sena या सगळ्या पक्षांची महायुती देखील याही निवडणुकीमध्ये झालेली आहे. आपल्याला माहिती आहे की वीस कॅन्डिडेट जे आहेत ते बिनविरोध ऑलरेडी निवडून आलेले आहेत. मला वाटतं कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये पहिल्यांदा या इतिहासामध्ये एवढे बिनविरोध निवडून आलेले आहेत, कारण की लोकांना देखील विश्वास आहे आणि विरोधकांना देखील विश्वास आहे की या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेवरती महायुतीची सत्ता जी आहे ती स्थापन होणार आहे. आणि या पंधरा तारखेला या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये जेव्हा मतदान होईल, सोळा तारखेला रिझल्ट लागेल, तेव्हा मला वाटतं पैकीच्या पैकी उमेदवार जे आहे भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना आर पी आयचे निवडून येतील, कारण की लोकांचा विश्वास महायुतीवरती आहे. आज राज्यामध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे असतील किंवा उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, या दोघांच्या नेतृत्वाखाली कामं जी आहेत या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये झालेली आहेत. त्याचाच प्रत्यय आपल्याला बिनविरोध निवडणुकीमध्ये आला आणि आता देखील पंधरा तारखेला जेव्हा निवडणुका होतील तेव्हा देखील येईल. आणि वातावरण सगळीकडे चांगलं आहे. आज मी कल्याण वेस्टमध्ये फिरतोय, काल मी उल्हासनगरमध्ये होतो. उल्हासनगरमध्ये देखील चांगलं वातावरण जे आहे शिवसेनेचं आहे, तिथे देखील शिवसेनेचा जो आहे हा महापौर बसेल आणि या ठिकाणी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये महायुतीचा महापौर जो आहे तो शंभर टक्के बसेल. आता तेच विरोधकांना ॲक्च्युअली ईव्हीएम या सगळ्या वोट चोरीच्या मागे न लागता आपले उमेदवार आपल्याला सोडून का गेले, आपले उमेदवार जे आहे हे माघार त्यांनी का घेतली, याचं विश्लेषण जे आहे त्यांनी केलं पाहिजे.